नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची जी भरती परीक्षा दोन हजार चोवीस पंचवीससाठीची विविध पदांसाठीची घेण्यात आली होती. यामध्ये पाहू शकता व्यवस्थापक आणि उपव्यवस्थापक, त्याचबरोबर लिपिक आणि शिपाई या पदांसाठीची भरती परीक्षा घेण्यात आली होती. या भरती परीक्षेचा अंतिम निकाल जो आहे Ratnagiri D C C central cooperative बँकेचा हा जाहीर करण्यात आला आहे. पाहू शकता पोस्टनुसार उमेदवारांची अंतिम निवड यादी बँकेच्या अधिकृत संकेतस्थळावर जाहीर करण्यात आली आहे. लिपिक आहे, शिपाई आहे, व्यवस्थापक आणि उपव्यवस्थापक ही यादी चेक केली जाऊ शकते. इथे पाहू शकता अशा पद्धतीने Ratnagiri district central cooperative bank limited Ratnagiri दोन हजार चोवीस पंचवीससाठीचा रिक्रुटमेंट प्रोसेस या क्लर्क या पदासाठीची सिलेक्टेड लिस्ट आणि वेटिंग लिस्ट ही जाहीर करण्यात आली आहे. तर यामध्ये पाहू शकता सिलेक्टेड कॅन्डिडेट्सचा रोल नंबर फक्त येथे दर्शवण्यात आलेली आहे, त्यांचे गुणसुद्धा नाही, त्याचबरोबर त्यांचं नावसुद्धा यामध्ये दर्शवण्यात आलेलं नाही आहे. महत्त्वाची माहिती आहे. पाहू शकता भंडारा डी सी सीचा सुद्धा अशाच पद्धतीने जो निकाल आहे भंडारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा निकाल अशाच पद्धतीने जाहीर करण्यात आलेला होता. आणि या सेम पद्धतीनेच जे सिलेक्टेड कॅन्डिडेट्स लिस्ट आहे यांची रायगड जिल्हा सॉरी रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची आर डी सी सी बँकेची ही जी लिस्ट आहे यामध्ये उमेदवाराचा रोल नंबर निहाय माहिती देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर वेटिंग लिस्ट जी आहे यामध्ये सुद्धा रोल नंबर दर्शवण्यात आलेला आहे. ज्या उमेदवारांचे रोल नंबर निहाय माहिती आहे त्यांना त्या सिलेक्शन आणि वेटिंग लिस्ट संदर्भातला मेलसुद्धा सेंड करण्यात आलेला आहे. एस एम एसद्वारे त्यांना कळवण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची जी भरती परीक्षा आहे या भरती परीक्षेचा अंतिम निकाल, उमेदवारांची अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आलेली आहे. सिलेक्शन झालेल्या उमेदवारांना त्यांच्या पुढच्या प्रोसेससाठी त्यांना ईमेलद्वारे कळवण्यात येईल आणि त्यांना बोलवलं जाईल. तर या पद्धतीने पाहू शकता अंतिम निकाल जो आहे रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा जाहीर करण्यात आलेला आहे. ह्याच्या भरती परीक्षा आहेत ज्या कंपनीमार्फत घेण्यात आल्या होत्या त्यांच्याकडून नाव, त्याचबरोबर त्यांचा जो मार्क्स आहेत, गुण आहेत हे सुद्धा दर्शवण्यात आलेले नाही आहेत. फक्त सिलेक्टेड कॅन्डिडेट्सचा जो रोल नंबर आहे, उमेदवाराचा रोल नंबर दर्शवण्यात आलेला आहे. भंडारा डी सी सीसुद्धा याच पद्धतीने भंडारा जिल्ह्याची जी भरती परीक्षा झाली भंडारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची, त्यामध्ये सुद्धा याच पद्धतीने जो निकाल आहे जाहीर करण्यात आला होता. फक्त जर तुम्ही पाहिलं चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची जी भरती परीक्षा झाली होती तर चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या भरती परीक्षेमध्ये सुद्धा डिटेलमध्ये म्हणजे उमेदवाराचं नाव आहे, रोल नंबर आहे, ॲप्लिकेशन नंबर आहे, जन्मतारीखसुद्धा दर्शवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये उमेदवारांचे जे लेखी गुण आहेत आणि मुलाखतीचे गुण आहेत, नव्वद गुणांपैकी मिळालेले लेखीचे गुण आहेत, त्याचबरोबर दहा गुणांपैकी मिळालेले मुलाखतीचे गुण एकत्रित करून टोटल जे शंभर गुणांपैकी जे गुण आहेत हे दर्शवण्यात आलेले आहेत. या पद्धतीने जी रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची जी भरती परीक्षा झालेली आहे त्याचा निकालसुद्धा अशाच पद्धतीने लागणार आहे. त्याचबरोबर अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची भरती परीक्षा त्याचा निकालसुद्धा अशाच पद्धतीने लागू शकतो. जी सेम पॅटर्न आहे हा पॅटर्न असणार आहे. या सगळ्या भरती परीक्षेचा फक्त रोल नंबर निहाय उमेदवारांची यादी जाहीर केली जाईल. तर अशा पद्धतीने महत्त्वाचे अपडेट पुढचे जे रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे आहे, त्याचबरोबर A D C C Ahmednagar जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची जी परीक्षेचा निकाल आहे, निवड यादी आणि प्रतीक्षा यादी ही सुद्धा लवकरच जाहीर केली जाईल. आणि या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.